कोणाकोणाच्या घरी इडलीसाठी डोश्यासाठी बॅटर केले की आप्पेही करू वाटतात, असेच आमच्या घरी पण असतेच. हॅलो एव्हरीवन, अर्चना's किचनमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. रविवारी मी डोसा बनवले होते, त्याचे शनिवारीच बॅटर तयार करून ठेवले होते, पण मुलांची फरमाईश होती की आम्हाला आप्पे खायचे, म्हणून रविवारी बनवले नाही. नंतर मी सोमवारी आप्पे बनवले. त्याच डोश्याच्या बॅटरमध्ये मी कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो व चवीनुसार मीठ घातले व हे बॅटर हलवून घेतले. अशा प्रकारे आप्पे केल्यानंतर खूप स्पंची होतात व जाळीदार बनून खुसखुशीत व कुरकुरीत वरण एकदम छान लागतात.
कांदा टमाटर कमी पडून टाकू अजून.
आप्पे पात्रामध्ये मी तूप घातले व आप्पे पात्र 2 मिनिट मी गरम होण्यासाठी ठेवले. त्याच्यामध्ये हे सर्व बॅटर घालून घेतले. अशाप्रमाणे सर्व बॅटर आप्पे पात्रात घातलं व कमी गॅस करून 5 मिनिट झाकण ठेवून हे आप्पे शिजण्यासाठी ठेवले, कारण की झाकण नाही ठेवलं तर त्याला वाफ बसत नाही व आतनं शिजत नाही, म्हणून आप्पे पात्राला वरनं झाकण घालून नंतर आप्पे शिजवण्यासाठी ठेवायचे. कमी गॅसवरती 5 मिनिटं एका साईडने शिजल्यानंतर पलटी करून घ्यायचे.
तेल टाकू का नको अजून?
अशा प्रकारे सर्व आप्पे मी पलटी करून घेतले व दोन्ही बाजूने चांगले गरम आप्पे पात्रावरती चांगले शेकून घेतले. खूप चविष्ट व रुचकर असे आपले आप्पे तयार होतात. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, सांबारसोबत खाऊ शकता, कोणी केचपबरोबरही खाऊ शकता. अशा प्रकारे मी सर्व आप्पे तयार करून घेतले.
तूप टाकू का थोडं?
खूप छान व साजूक तुपामुळे त्याला एकदम भारी चव लागत होती. तुम्ही आप्पेच्या बॅटरमध्ये अजून व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, जसं की गाजर, शिमला मिर्च, बारीक केलेले बीट, तुम्हाला पाहिजे ते व्हेजिटेबल्स ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे मुलांच्या पोटातही जातात व खाण्यास अजून टेस्टी व वेगळेच चव लागते.
टमकीची इकडनं उलटी क्रिस्पी झाल्या.
कमी गॅसवर चांगले भाजून घेतल्यानंतर खूप क्रिस्पी होतात आप्पे आपले. अशा प्रकारे मी सर्व आप्प्याचे तयार करून घेतले व मस्त टेस्टी टेस्टी असे आप्पे आपले तयार झाले आहेत. खूप स्पॉन्ची झाले आहेत. Thank you for watching my video.